आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ पूजाताई परे मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लोखंडे मॅडम, तसेच उपमुख्याध्यापक श्री गंधके सर आणि माझे सर्व गुरुवर्य, आपल्या सर्वांचे मी शाब्दिक सुमनांनी स्वागत करते. गुरुपौर्णिमेबद्दल आपले मत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करते आराध्या खंदारे हिला.
स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात. स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात. माझे नाव आराध्या आत्माराम खंदारे, वर्ग पाचवी, तुकडी ब. आषाढी पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हणतात. गुरु या शब्दामध्ये सगळे सामावलेले आहे. गुरूंना नेहमीच देवतुल्य मानले गेले आहे. योग्य गुरु भेटल्याशिवाय माणूस आयुष्यात काहीही करू शकत नाही. आई वडील आपल्याला पंख देतात, त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. गुरु शिष्याचे नाते हे केवळ शिक्षणापुरते मर्यादित नसते.
गुरु म्हणजे ज्ञानाचे भंडार, गुरु म्हणजे आई बाप, गुरु शरणी जाता हरतील सारे व्याप. माझे नाव यश दीपक गवळी आहे, इयत्ता पाचवी, तुकडी ब. आज गुरुपौर्णिमा. या निमित्त मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करतो आणि माझ्या भाषणास सुरुवात करतो. आपण दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरा करतो. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे म्हणतात, कारण आदी गुरु महर्षी यांचा जन्म या दिवशी झाला होता. भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु शिक्षक असतात, जे भावी पिढी उत्तम घडविण्याचे कार्य करतात. गुरूंना वयाचं, रूपाचं, जाती धर्माचं बंधन नसतं. गुरु आपले खरे मार्गदर्शक, प्रेरक आणि मित्र असतात. गुरूंचे महत्त्व शब्दात व्यक्त करता येणार नाही, इतके महान आहे. शेवटी मला एवढेच म्हणावेसे वाटते की गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय भारत.
खूप छान यश. स्वप्न बघण्यासाठी वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते आणि यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात. त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात, गुरूंचे आशीर्वाद लागतात. यानंतर गुरूंबद्दल गाण्यातून भाव व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करते श्वेता व लावण्याला.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली, गुरु स्पर्श दूर करी दुखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली, भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तोची माझा विधाता अचल, गुरु विना सोने सारे विश्व हे सकाल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाटा, संगतीन ओलांडला अवघड घाटा, चुकलो जिथं मी तिथं दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट, सुख दुःख एकामेका वाटला वाटला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. सोबतीन तुझ्या आला जगण्याच भान, सोबतीन तुझ्या आला जगण्याच भान, अचूक पडल माझ्या आयुष्याचं दान. तेजमय रूप तुझ जवा मी पाहिलं, मिळाली उभारी बळ हत्तीचा लाभाला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता चल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकाल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल. धन्यवाद.
खूप छान श्वेता. गुरु म्हणजे आहे काशी, सातही तीर्थ तयापाशी. गुरु म्हणजे आहे काशी, सातही तीर्थ तयापाशी. तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्याचे हृदयी धरू, चरण त्याचे हृदयी धरू. आभार प्रदानासाठी मी माझी मैत्रीण प्राची गोजरे हिला आमंत्रित करते.
आहो आम्ही आपले देतो शब्द सुमनांचा उपहार, अनमोल वेळ दिलास आम्हासाठी, आज मानते आपले आभार, आज मानते आपले आभार. सर्वप्रथम माझा नमस्कार. एखादे वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिला नाही तर वाक्य अपूर्ण राहते. त्याचप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजे आभार प्रदर्शन. सर्वप्रथम मी ऋण व्यक्त करते मान्यवरांचे, ज्यांनी आपल्याला महत्त्वाच्या कामामधून वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमात शोभा दिली. आभार मानते आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका, त्यांनी या कार्यक्रमाचे नियोजन करण्याची संधी दिली. आजच्या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन करणारे शिक्षक वृंदांचे आभार मानते व भाषणामध्ये सहभागी विद्यार्थ्यांचे आभार मानते. मुलांनी हा कार्यक्रम शांततेत पार पाडला यासाठी मी तुमचेही आभार मानते व अध्यक्षाच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करते. धन्यवाद.
कार्यक्रमाची सांगता पसायदानाने होईल.
सर्व विद्यार्थ्यांनी पसायदानच्या स्थितीत डोळे बंद करून बसायचं आहे. आता विश्वात्मके देवे ये देवाज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची रंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो.
भूता परस्परे घडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछित तो ते लाभो. प्राणियातक वर्षत सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांडियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. कला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलतेचे अर्णव, पियुषांचे चंद्रमेचे अलांछन, मार्तंड आपहीन, ते सर्वांनी सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होती तिन्ही लोकी, भजिलो आदि पुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजये ओवावेजी. लेख म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल ज्ञान पसाओ, येणे बरे ज्ञान देहो, सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग्. ओम शांती शांती शांती.
संत ज्ञानेश्वर महाराज की, संत ज्ञानेश्वर महाराज की, संत ज्ञानेश्वर महाराज की.